बरेच वेबिनार मी ऑनलाईन जॉईन केलेले आहेत, पण ज्यातून खरी माहिती मिळेल किंवा योग्य माहिती मिळेल असं वाटलं तो E I F टीचा वेबिनार होता आणि मी तो जॉईन केला. तीन दिवसाचं हे आपलं जे शिबिर आहे ते पण जॉईन केलं. त्या तीन दिवसाच्या शिबिरामध्ये मागचे दोन दिवस आपण चांगल्या रीतीने इथं माहिती घेतली, सरांनी चांगल्या रीतीने माहिती दिलेली आहे. मला वाटतं अशी माहिती कुठं मिळणार नाही आपल्याला.
मी यूट्यूबवरती मी पहिल्यांदा बघितलं, बरेचच यूट्यूबवरती आहे, प्रत्येक म्हणजे कंपनीचे आहे, त्यातून मला ई एफ टी आवडलं आणि जे सरांची सांगण्याची पद्धत आणि इंटरनॅशनलला जाण्यासाठी मला हेल्प होईल या आशेनं मी इथं आलो आणि मला भरपूर समजलं इथं आल्यानंतर. आणि चव्हाण सरांनी जे आम्हाला काल सांगितलं.
बाहेर कसे शोधायचे, सेलर कसे शोधायचे, सी एचेबद्दल माहिती, याबद्दल इथं माहिती भरपूर चांगली मिळालेली आहे.